प्रमोददा पाटील यांनी केली तेरवाड बंधाऱ्याच्या कामाची पाहणी आमदार यड्रावकर यांच्याकडे बंधारा कामासाठी वाढीव निधीची मागणी शिरोळ तालुक्यातील तेरवाड बंधाऱ्याचे काम नवीन निविदा प्रक्रिया काढून पूर्ण केलं आहे परंतु सध्या सुरू असलेल्या कामाची पाहणी आज सकाळी नऊ वाजता छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी केली त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या पंचंगा प्रदूषित पाण्याचीही पाहणी केली तेरवाड हेरवाड टाकवडे भागातील ग्रामस्थांच्या वतीनं छत्रपती ग्रुपला जाहीर पाठिंबा दिला तदनंतर सदर कामासाठी वाढीव निधीची मागणी शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडे जिल्हा नियोजन बैठकीदरम्यान करण्यात आली जिल्हा नियोजनच्या बैठकीनंतर अधीक्षक अभियंता जिल्हा पाटबंधारे विभाग यांनाही भेटून सदर तेरवाड बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी वाढीव निधीच्या मागणीचं निवेदन श्री पाटील यांना देण्यात आलं यावेळी तेरवाड उपसरपंच विजय गायकवाड तेरवाडचे माजी उपसरपंच चालिंदर सांडके सामाजिक कार्यकर्ते संदीप बिरंके शीतल गायकवाड अरुण भंडारे विखी गायकवाड रमेश वडर अजित बिरंजे उमेश आवडे उमेश शेडबाळे छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे तालुका प्रमुख संदीप पवार तालुका संघटक संदीप पाटील विभाग प्रमुख प्रमोद पाटील चेतन चव्हाण अमोल पाटील प्रमोद मलमे ऋषी कुर्णे सुजित जांभेकर सिद्धार्थ कांबळे यांच्यासह पदाधिकारी बांधव यावेळी उपस्थित होते अचानक आमचा दौरा झाला कुणालाही निरोप नसताना सकाळी मला वाटते आठ नंतर कुणाकोणाला निरोप कळाले आणि मी सकाळी बंधाऱ्याचं चा काम चालू आहे आणि पाणी प्रदूषण आणि बंधाऱ्याच्या कामानिमित्त तेरवड गावामध्ये आलो मोठ्या संख्येनं केरवाड गावातील वैचारिक ग्रामपंचायत सदस्य डेप्युटी आणि इथले ज्येष्ठ नागरिक युवा सगळेच एकत्रित आला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो कारण का गावासाठी आणि विभागासाठी सतर्क असणं ही सामाजिक कार्यकर्त्यांची जबाबदारी असते आणि आज आपण ती एवढा लवकर आपण सगळे पटपट निरोप मिळाले आणि पाच मिनिटात एकत्र आहोत महत्वाचा मुद्दा आपण या बंधारावरती उभा राहिलो आहे बंधारासाठी त्रेपन्न लाखाचा निधी लागलेला आहे त्रेपन सा, सा आता त्रेपन्न लाखाच्या निधीमध्ये काम आपल्याला पाहिजे तसं ह्या पाच सहा गावांना त्याचा लाभ मिळणार नाही कारण का तेवढा निधी पुरणार नाही या बंधारासाठी म्हणून याचा वाढीव निधी एक सहा साडेसहा कोटीचा निधी मिळाला पाहिजे यासाठीचं निवेदन आम्ही आता इथून जाऊन पाटबंधारा आणि आमदार साहेबांना देतोय हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा आपल्या तालुक्याला कित्येक वर्ष भेडसावत हो असलेला पाण्याचं प्रदूषण प्रश्न त्याला आम्ही परवा निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन त्याच्यावरती जे जबाबदार घटक आहेत त्यांच्यावरती कारवाई करायला लावलेल्या आहेत मी उपस्थित नसताना सुद्धा छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून आमच्या रोहित बोंदच्या नेतृत्वात कार्याध्यक्ष अविनाश पाटील आणि सागर बेरनगे असतील संदीप पवार असतील या सगळ्यांच्या नेतृत्वात आपल्या पाणी जलसंधारण आणि या सगळ्या विभागांना निवेदनं देऊन विनंती केलेली आहे की येणाऱ्या आठ दिवसात जे पाणी प्रदूषण करतात त्यांच्यावरती कारवाया करा अन्यथा आम्ही त्यांच्या ऑफिसर्सना टाळ्या ठोकू आणि आंदोलन करू अशा प्रकारची एक चळवळ शिरो तालुक्यातल्या रोगराई आणि जे पाण्याचे प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण उभे करतोय त्याच्यासाठी तुम्ही सर्वजण उपस्थित आहात आणि ही चळवळ पुढे नेऊ ताकदीनं नेऊ आणि मोठ्या ताकदीनं ती चळवळ उभी करू गट तड पक्ष जात भेद या सगळ्या गोष्टी विसरून आपल्या तालुक्यातील किंवा विभागातील किंवा या इंचलकांची पासून खाली आणि इंचलकरांची सुद्धा यांच्यासाठी जे पाणी प्रदूषणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रदूषण महामंडळ असेल किंवा जबाबदार घटक असतील या सगळ्यांच्या बरोबर एक मोठा लढा आपण सगळेजण उभा करू एवढंच मी चा तुम्हाला या निमित्तानं आश्वासित करतो आणि छत्रपती ग्रुप नेहमीच वाईट कामाच्या विरोधात चांगल्या लोकांच्या सोबत उभा राहत आलाय आणि इथून पुढेही उभा राहील एवढंच मी या आज पंचगंगात कृष्ण मायेच्या तीरी उभारून तुम्हाला आश्वासित करतो की आज पाणी म्हणजे देव पाणी म्हणजे जीवन मानणारी आपण माणसं आहे पण तो ऑक्सिजन दाबायचं काम जे घटक करतायत त्यांना धारेवर धरल्याशिवाय धारावल्याशिवान पुढे आपण राहायचं नाही महानकरी न्यूज साठी महेश पवार शिरोळ ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा